नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत, जेव्हा दावा दाखल होतो त्यावेळी ते प्रतिवादींना समन्स निघाले जातं आणि प्रतिवादी कोर्टामध्ये हजर होऊन कैफियत देत असतो. परंतु ही कैफियत देण्यासाठीची मुदत किती असावी याच्या संदर्भात एक बॉम्बे हायकोर्टानं महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. या निकालाच्या अनुषंगानं आपण थोडीशी चर्चा करणार आहे. या केसमध्ये प्रतिवादी हजर होऊन त्यांनी वकालतनामा दाखल केला होता आणि त्यांचं असं म्हणणं होतं की वकालतनामा दाखल झाल्यानंतर त्याची मुदत चालू होते आणि ती मुदत 90 दिवसापर्यंत वाढवता येते. परंतु कोर्टाचं आणि वादीचं असं मत झालं की ज्या दिवशी समन्स प्राप्त होतं त्या दिवसापासून याची मुदत चालू होते आणि ती 30 दिवस आणि जास्तीत जास्त 90 दिवसापर्यंत वाढवता येते. त्यावर बॉम्बे हायकोर्टानं निकाल देऊन सदरची service of summons म्हणजेच समन्स प्राप्त झाल्यानंतर याची कालमर्यादा चालू होते असा महत्त्वपूर्ण निकाल दिला. त्या केसचं नाव आहे Gautam Dham cooperative housing society versus funds of property, Parsi Panchayat. Interim application number आहे 4761/2025 आणि तो निकाली झालेला आहे 20 सप्टेंबर 2025. धन्यवाद.